नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये मी Priyanka Patil. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे ChatGPTच्या मोबाईल ॲपबद्दल. म्हणजे आठवतंय, काही महिन्यापूर्वी ChatGPT app किती धुमाकूळ घालत होतं? लोकांना वेळ लागायचा नवीन AI chatbot वापरण्यासाठी. पण आता जरा पिक्चर बदलतोय असं दिसतंय. Apptopia नावाच्या एक ॲप इंटेलिजन्स फर्मने एक रिपोर्ट दिलाय आणि तो जरा लक्ष देण्यासारखा आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ChatGPTच्या मोबाईल ॲपची ग्रोथ ती जरा स्लो डाऊन झालीय. म्हणजे नवीन डाउनलोड्सचं जे प्रमाण होतं त्यात एप्रिलनंतर घट झालीय. आणि गंमत बघा, ग्लोबल डेली ॲक्टिव्ह युजर्स DAUची ग्रोथसुद्धा आता थांबलीय, म्हणजे एका लेवलला येऊन गेलीय. पिछल्या महिन्यात तर डाउनलोड्स 8.1% कमी झाले असण्याचा अंदाज आहे. म्हणजे ॲप अजूनही लाखोंमध्ये डाउनलोड होत आहे हा, पण ग्रोथ स्लो होतीये हे मात्र खरं. याचं कारण काय? एक तर वाढती कॉम्पिटिशन, Google Geminiसारखे प्लेयर्स मार्केटमध्ये आलेत. दुसरं म्हणजे ChatGPTच्या AI मॉडेलमध्ये झालेले बदल. काही अपडेट्समुळे ते जरा कमी फ्रेंडली झाले असं म्हणतात. रोबॉट. शिवाय अमेरिकेत तर युजर्स ॲपवर सरासरी 22.5% कमी वेळ घालवतायत आणि दिवसातून 20.7% कमी वेळा ॲप ओपन करतायत. म्हणजे जे लॉयल युजर्स होते ते पण आता जरा कमी वापरतायत. Apptopia म्हणताय की हा एक्सपेरिमेंटेशन फेज संपलाय. आता लोक ॲप तेव्हाच वापरतात जेव्हा खरंच गरज असेल किंवा आठवण येईल. म्हणजे नवीन असताना जसा वापर वाढला होता तसा आता राहिला नाहीये. OpenAIला आता या ॲप मार्केटिंगवर किंवा नवीन भन्नाट फीचर्स आणण्यावर लक्ष द्यावं लागेल, नाहीतर फक्त नवीन असल्याच्या नावावर ग्रोथ नाही मिळणार. लाईट TechTadka 24x7साठी मी Priyanka Patil.
It's time for your next task. What news would you like to share with your audience today?